हर. सुप्रभात. सानप महाराज ग्रुप आज नर्मदापुरम श्री दत्त मंदिर या आश्रमामध्ये रात्रीच्याला मुक्कामीच थांबलेला होता आणि आता पुढील परिक्रमेतल्या सुरुवात करत आहेत. या ठिकाणी आता आपण दत्त भगवंताचं दर्शन घेऊया छानपैकी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
सुप्रभात, शुभ सकाळ. आणि आज योग असे की आज सर्वांना आपण दत्त भगवंताचं दर्शन घडवतोय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. निघालो घेऊनी दत्ताची पालखी, आम्ही भाग्यवान आनंदे निधान. निघालो घेऊनी दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरुदेव दत्त भगवान की, गुरुदेव दत्त भगवान की, गुरुदेव दत्त भगवान की जय.
ओम नमो भगवते
वासुदेवा.
ये टेपे स्वामी जी महाराजांची वापरली पादुका है.
ही
ये देखो कैसे गड्ढे बने, देखो ध्यान से. और ये सीताराम महाराज.
अच्छा,
ये अखंड जो बाईसवें साल में चल रही है.
अखंड ज्योत.
हाँ.
अरे वाह, बहुत बढ़िया. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. सानप ग्रुप की ओर से सभी को सुप्रभात. कल रात्रि को दत्त मंदिर होशंगा नर्मदापुरम में ठहर गए थे और सामने भगवान श्री दत्तात्रेय महाराज जी है और ये अखंड ज्योत बाईस सालों से लगातार जल रही है. बहुत बड़ा चमत्कार है ये. और
एक मुखी दत्त आणि पद्मासन पे.
एक मुखी दत्त भगवान
हाँ,
आणि पद्मा
आणि पद्मासन घातलेलं आहे. हे फार दुर्मिळ.
वासुदेवानंद स्वामीजी महाराज द्वारा स्थापित केले मंदिर आहे.
अच्छा,
वासुदेव महाराजांनी स्थापित केलेलं आहे.
और चरण पादुका.
हे
चरण पादुका ये आ जाइए ना, बगल में आ जाओ. ये टेम्पे स्वामी जी महाराज की.
अच्छा, टेम्पल स्वामी जी महाराज.
हाँ, वासुदेवानंद स्वामी जी महाराज ने.
अच्छा
और ये जो है अपने सीताराम महाराज, सीताराम महाराज बोले तो टेम्पे स्वामी जी महाराजांचा भाव.
अच्छा अच्छा.
हां,
बरोबर.
नर्मदे हर. अखंड ज्योत.
हाँ,
भगवान की जय, ब्रह्मा विष्णु महेश की जय।
जय।
नंबर द्या मला.
नर्मदे हर। साढ़े तीन सौ वर्ष पुराना औदुम्बर का वृक्ष है ये, आप दर्शन कीजिए। और बहुत दिव्य मंदिर है दत्त भगवान का यहाँ पे।
नर्मदे हर।
और स्वामी जी की पारायण चल रही है यहाँ पे। नर्मदे हर नागपुर से है स्वामी जी। माँ नर्मदा इनकी सभी मनोकामनाएं पूर्ण करे दत्त भगवान। सामने माँ रेवा के दर्शन आपको करवाते हैं हम। सामने बुधनी घाट है और मैया रेवा नर्मदापुरम में अविरल बहती हुई। नर्मदे हर गुरु जी।
और एक खास बात मैं बताना चाहता हूँ आपको।
हाँ
यह जो पद्मासन अपना जो आसन लगा के बैठे बाबा जी, इस स्थान पे ही जो टेम्बे स्वामी थे, अभी यहाँ टेम्बे स्वामी के बहुत काल उन्होंने यहाँ बिता दिया।
हाँ जी, अच्छा,
और जब यहाँ वो पूजा कर रहे थे, वो ध्यान धारणा कर रहे थे, तब मैया ने उनको दो बार आके साक्षात दर्शन दे दिया।
हम्म, नर्मदा जी ने,
हाँ, ये ढोली है, वहाँ पे बैठते थे वो।
नर्मदा जी ने। यहाँ यहाँ बैठ के थे कि जा जब कोई आश्रम नहीं था तब यहाँ ध्यान धारणा करते थे टेम्बे स्वामी।
अच्छा अच्छा,
इतना पवित्र जगह है वो कि माई स्वतः यहाँ खुद आती थी उनकी सेवा के लिए।
क्या बात।
बहुत अधिकारी पुरुष थे।
नर्मदे हर
अभी हमने उनके चरण दर्शन ले लिया।
जी,
नर्मदे हर नर्मदे, ऐसा पावन क्षेत्र है।
हाँ नर्मदे हर। यहाँ पे
ये इधर से इधर से निकालो ढोली का फोटो और तुझा नंबर द्या सानप साहेब.
ये डोली,
हाँ, इस इस अंदर के डोले में वो बैठते थे और सब ध्यान धारणा करते थे।
अच्छा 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 अच्छा,
और यही आके उनको नर्मदा माई ने दो बार दर्शन दे दिया।
क्या बात है। नर्मदे हर हर, नर्मदे
नर्मदे हर नर्मदे नर्मदे हर।
नर्मदे हर। क्या बात है गुरु, जमरा टोपी में।
बहुत आनंद आ रहा है।
हाँ, सानप ग्रुप की आज बानवे दिन की शुरुआत दत्तात्रेय मंदिर से।
नर्मदे हर
आगे बढ़ते हुए सानप ग्रुप आज अपनी यात्रा को आवली घाट की ओर बढ़ा रहे हैं। सूर्य भगवान का आगमन धरती पे हो गया, शुभ आगमन। सूर्य भगवान की जय हो। प्रकृति अपना आनंद बिखेरने के लिए तैयार है धरती पर फिर पुनः एक बार। और इसी प्रकार भगवान की सत्ता चलती रहे और सानप ग्रुप भी अपनी परिक्रमा में आनंदित होता रहे। नर्मदे हर
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर।
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर।
सानप महाराज ग्रुप आता नर्मदापुरम या ठिकाणावरून परिक्रमेला सुरुवात झालेली आहे आणि या असणारी माई आणि हा रेल्वे पूल आणि नर्मदा मैया, नर्मदे हा, अशा प्रकारचं आजच्या दिवसाची सुरुवात. नर्मदे हा, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर
छानशी सुरुवात आजच्या दिवसाची. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
हर हर नर्मदे। बहुत बढ़िया गुरु, कितना बढ़िया पुल है नर्मदा मैया का।
अरे वाह,
होशंगाबाद और बुधनी को जोड़ता है ये।
नर्मदे हर,
उस पार बुधनी है, इस पार होशंगाबाद है। नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर,
जिंदगी भर नर्मदे हर।
नर्मदे न नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर. देखो ये सामने से ट्रेन ऊपर से जा रहे हैं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता नर्मदापुरमवरून निघाल्यानंतर माईच्या किनाऱ्याने चालत असते पहिलं गाव लागलं ते डोंगरवाडा आणि डोंगरवाडा हा नर्मदापुरम दत्त आश्रमापासून एक पाच किलोमीटर आहे. आणि आता पुन्हा आम्ही माईच्या किनारी चाललेलो आहोत. नर्मदे हर. कारण या माईचा किनारा रस्ता नाही आहे, त्याच्यामुळे पुन्हा गावात यावं लागतं आणि गावातून पुन्हा या ठिकाणी माईच्या किनारी जावं लागतं. अशा प्रकारचा हा डोंगरवाडा ते रंडाळ मधला हा प्रवास आहे. नर्मदे हर. पुन्हा मैयाच्या किनाऱ्याने प्रवास चालू होईल. नर्मदे हर. सध्या आता हे डोंगरवाडा या ठिकाणी आश्रम आहे, राहण्याची व्यवस्था करतात लोक. नर्मदे हर. नर हर. हे डोंगरवाडा या गावामध्ये मंडलेश्वर धाम आहे, जगन्नाथ भगवंताचं मंदिर. चला पाहूया, सर्वांना दर्शन होईल. नर्मदे हर, जिंदगी भर. आणि खूप मोठं मंदिर आहे जगन्नाथ भगवंताचं. जसं मंदिर आहे तसंच या ठिकाणी हे मंदिर छानसं छोट्या स्वरूपामध्ये बनवायचा प्रयत्न केलेला आहे. जगन्नाथपुरीसारखं मंदिर या ठिकाणी आपणास पाहावयास मिळेल. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे नर्मदे नर नर्मदे हर. अशा प्रकारचं हे सुंदर मंदिर आणि या ठिकाणी नर्मदा आश्रम बी आहे नर्मदा नावाने. नर्मदे हर. खूप छान मंदिर आहे दर्शन घेण्यासाठी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि हा आश्रम डोंगरवाडा, पद्मश्री पूज्य पूजक बाबा बलियाजी महाराज ओडिसा. नर्मदे हर त्यांचा हा आश्रम. डोंगरेश्वर महादेव मंदिर आणि नर्मदा माईच्या अगदी किनारी. हे आता जगन्नाथपुरी मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आश्रमातून बाहेर आल्यानंतर आपल्याला मैयाचं दर्शन या ठिकाणी होत आहे, डोंगरेश्वर महादेवाचं दर्शन होत आहे. आणि अशा पद्धतीत आता माईच्या किनाऱ्याने पुन्हा प्रव प्रवास चालू झालेला आहे सानप महाराज ग्रुपचा. नर्मदे हर. आणि सुंदर हा प्रवास, अतिशय छान आनंद, खूप माईची कृपा आहे. यावेळेस खूप आनंद दिलेला आहे माईने आणि भरपूर दिवस दिला आहे. असाच आनंद ती अजूनही एक आठ दहा दिवस आम्हाला नऊ दहा दिवस देणार, हे त्याच्यात काही शंका नाही. परंतु एक साधारणतः नऊ दहा दिवसानंतर या आनंदाला सानप महाराज ग्रुप मुकणार आहे. आणि आमच्या असणारे यूट्यूब चॅनलचे सर्व काही मैयाचे भक्त असतील आणि आमचे स्नेही असतील, सर्व या असणाऱ्या आनंदाला मुकणार. नर्मदे हर. म्हणून आपल्याला पाहिजे तेवढा आनंद आता या नऊ दहा दिवसामध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करूया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
सानप महाराज माका हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि ओंकारेश्वर ते अमरकंटक मंडाले मार्ग हा सर्व प्रवास आपण आपल्याला पाहिजे त्यावेळेस आपण आपल्या घरबसल्या पाहू शकताय. आणि दरदिवसचा प्रवास आहे, आपल्याला त्या ठिकाणचे असणारे सर्व तीर्थ पाहता येतील, त्या ठिकाणचं नैसर्गिक सौंदर्य आपल्याला अनुभवता येईल. नर्मदे हर. अशा प्रकारचा सानप महाराजांनी प्रयत्न केलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. तरी आपणास पाहिल्यानंतर कसं वाटतं ते आपण प्रतिक्रिया जरूर जरूर त्यावरती कमेंट करून द्यावीत. नर्मदे हर. आणि काही उणीव असेल तर आम्हाला मोठ्या अंतःकरणाने माफ करावा. नर्मदे हर, नर्मदे हर. या असणाऱ्या डोंगरवाडाच्या पुढे आता रंडालच्या मध्ये जी काही मैया येत आहे, तर अशा पद्धतीत हा सर्व गव्हाचा पट्टा आहे आणि ही नर्मदा माई आणि अशा पद्धतीत हा रस्ता आहे बघा. आणि आता याच्यातून हे आपणास हे दव दिसत असेल तर हे पूर्ण दव म्हणजे आज कमरा इतकले आम्ही ओले होतोय, आत्ताही सुद्धा ओला झालेला होय आहे. अशा पद्धतीत हा परिक्रमेतला प्रवास आहे. थोडासा त्रास शारीरिक वाटतो पण मानसिक इतका आनंद मिळत आहे या माईच्या परिक्रमेमध्ये, अशा या माईच्या कुशीतून चालण्याचा की तो शाब्दिक वर्णन आम्ही करूच शकत नाहीत. आत्ता एक महात्मा भेटला होता, तर त्याने सांगितलं, म्हटलं मी बत्तीस वर्ष झालो माईच्या परिक्रमेत हे. अशा पद्धतीत ज्याला एकदा माईचं छंद वेड लागलं की सोडूच वाटत नाही. लालचावले मन लागली शे गोडी, ते जीवेन सोडी ऐशे जहाले. अशा पद्धतीत हे माईचं प्रेम आहे. आणि वेडा झालो वेडा झालो वेडियाच्या गावा गेलो, आम्हा पुसू नका काही आम्ही माणसात नाही. अशा पद्धतीत हे एकदा प्रेम जडलं रे जडलं की माणूस या माईच्या भक्तीमध्ये पूर्णतः वेडा होतो. नर्मदे हर. आणि संत तुकाराम महाराजांनी सांगितलं, जोपर्यंत आपण या भौतिक जगतामध्ये शाने म्हणून मिरवतो तोपर्यंत आपल्याला कुठल्याही प्रकारची भक्ती प्राप्त झाली नाही असं आपण मानसिक पद ठरवावं. आणि ज्यावेळेस लोक म्हणतील आपल्याला वेडा झाला, वेडा झाला, वेडा झाला, वेडा झाला, त्यावेळेस समजायचं की काहीतरी आपल्याला योग्य मार्गाने आपण चाललेलो आहोत. नर्मदे हर. कारण जगात पिशाच्या अंतरी शहाणा सदा ब्रह्मी जाना निमग्न तो, अशा पद्धतीत संत वाङ्मयामध्ये सांगितलेलं आहे. नर्मदे हर. आणि या असणाऱ्या माईच्या भक्तीमध्ये सानप महाराज तरी वेडे झाल्यासारखं वाटत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. माये ऐशीच कृपा कर. नर्मदे हर, हर. दो हजार पच्चीस नर्मदा जयंती महोत्सव या असणारा डोंगरवाडा आणि रंडालच्या मधला घाट. नर्मदे हर. ये गाव कौन सा है बाबूजी? हाँ, हसल हसलपूर. अच्छा, नर्मदे हर. हसलपूर या घाटावरती आता सानप महाराज या असणाऱ्या भोलेबाबांना जल चढवतील. नर्मदे हर.
यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् शिवमृत्योर्मोक्षीयमामृतात्. ॐ नागेन्द्रहराय त्रिलोचनाय भस्मंगराय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. मंदाकिनी सलिलचंदनचर्चिताय नंदीश्वर प्रणोदाय महेश्वराय मंदार पुष्प बहुपुष्प सुभुजिताय तस्मै मकराय नमः शिवाय. शिवाय गौरी बद्नाभ्य सूर्याय दक्षनाशाय नीलकंठाय वृषभध्वजाय तस्मै श्रीकाराय नमः शिवाय. वशिष्ठ कुंभोद्गोत्मार मुनीन्द्र देवचतिशेखराय चंद्राकर विश्वासरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय. यक्षस्वरूपाय पिनाकहस्ताय जटाधराय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय. इति श्री पंचाक्षर संपूर्णं श्री सुक्तप्रमस्तु. बोलो शंकर भगवान की जय, महाकाल की जय.
आता या
रंधाल में आता.
रंडाल में आता.
हाँ, सतधारा आश्रम.
अच्छा, क्या नाम है?
सद्धारा.
सतधारा. अच्छा, नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप आता रंडालच्या बाहेर एक साधारणतः दीड किलोमीटरवरती हा सतधारा आश्रम आहे. आणि या आश्रमामध्ये पाठीमागच्या वेळेस बालभोग घेऊन पुढे गेलो होतो. नर्मदे हर. आणि असा सुंदर आश्रम आता यावेळेस दुपारची भोजन प्रसादी करत आहोत. आणि दत्त मंदिर नर्मदापुरम यापासून हा आश्रम साधारणतः एक बारा किलोमीटरवरती आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि आज दुपारची भोजन प्रसादी चालू आहे. नर्मदे हर. साधारणतः साडे अकरा वाजलेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर. रंडालच्या पुढे ग्राम बरंड्रा एक किलोमीटरवर येत आहे आणि या गावाच्या बाहेरही एक आश्रम आहे छानसा, कारण आता मैया एकदम जवळून वाहत आहे, त्याच्यामुळे मैयाच्या किनारी गाव आहेत आणि त्या योगाने आश्रम बी आहेत. छान आहेत आश्रम बी, सर्व व्यवस्था, भोजन प्रसादी बना बनाई मिलती है. नर्मदे हर, नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप आवलीच्या दिशेने चालत असतानाच आता तालनगरी या गावातून चालत असतानाच मैयाचा किनारा आहे आणि हा सुंदर आश्रम या ठिकाणी गौरीशंकर आहे. नंतर सिद्धेश्वर धाम आश्रम आणि भरपूर काही आश्रम आहेत. छानशी तालनगरी. नर्मदे हर. तालनगरी, नर्मदा घाट, छान आश्रम आहे, मधुर वाटिका. पाठीमागच्या वेळेस या आश्रमामध्ये सानप महाराज ग्रुप भोजन प्रसादी करून पुढे निघाला होता. नर्मदे हर, नर्मदे हर प्रभू. अभी भोजन प्रसादी हो गई है ना प्रभु, आगे चलना है. नर्मदे हर. हर. आता खोकसर या गावाजवळ तालनगरीच्या पुढे आणि नर्मदा माईचं दर्शन सर्वांना. आणि सम दिसतात ते सर्व पांढरे पांढरे बगळे आहेत बघा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जशी त्यांची सभा बसली तिथं. नर्मदे हर. असं छानसं या ठिकाणी रूप आपल्याला माईचं या ठिकाणी अनुभवायला मिळतं आहे. पाठीमागच्या वेळेस आम्ही या ठिकाणी स्नान केलं होतं, परंतु आता थोडंसं ऊन बी कमी आहे आणि पुढे बी थोडंसं परिक्रमेत रस्ताही उरकला पाहिजे, म्हणून आता काही आज ठिकाणी स्नान करत नाहीत आज. नर्मदे हर, नर्मदे हर. आता माईचं दर्शन फार दुर्मिळ होणार एक दोन दिवसात आणि नंतर एकदा रोडला लागलं की मग माईचं दर्शन नाही, काहीच नाही. मग रोडचं दर्शन घेणे आणि हॉर्न ऐकणे एवढंच काम राहिलं आहे, कारण पुढे आपल्याला धरण लागतं, त्याच्यामुळे पुढे काही आपल्याला जाता येत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर नर्मदे हर, नर्मदे हर. समोर आमची माई म्हणजे साक्षात अमृतच या ठिकाणी वाहत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता या ठिकाणी कोकसर आणि या कोकसरमध्ये वरती चढावं लागेल आणि पुढे मग संध्याकाळी पाहूया आवलिया घाटापर्यंत जाणं होतं की काय. नर्मदे हर.
नर्मदे हर.
खोकसर, खोकसर.
अभी सानप ग्रुप खोकसर गांव में अपनी थकान मिटाने के लिए रुके हैं। आवली घाट पहुंच रहे हैं, दस बारह किलोमीटर दूर है आवली घाट, जहाँ पर क्या नाम आपका नाम?
खोकसर मेरा घन
घनश्याम जी पंडित जी के यहाँ चाय प्रसादी के लिए रुक गए राम मंदिर के पास।
राम मंदिर,
घनश्याम जी आपका बहुत बहुत धन्यवाद और माँ नर्मदा से आपके स्वास्थ्य की हम कामना करते हैं। आज पंडित के थोड़ा स्वास्थ्य गड़बड़ है और माँ नर्मदा से इनके स्वास्थ्य की जल्दी से जल्दी कामना करते हैं कि इनका स्वास्थ्य जल्दी ठीक हो जाए। पंडित जी आपका धन्यवाद, आप ऐसे ही परिक्रमावासी की सेवा करते रहे। नर्मदे हर।
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर हर. गौघाट ट्रस्ट खरखेडी महादेव धाम, महादेव धाम. जय हो भोले बाबा की. बहुत बड़ा काम चल रहा है. नर्मदे हर, नर्मदे हर. आता सानप महाराज टिंबोर्णीच्या पाठीमागे आणि गौघाटावरती आहे. या भोलेबाबांचं दर्शन घेत आहेत. या ठिकाणी गोकर्ण आलेले होते आणि या ठिकाणी त्यांना मुक्ती प्राप्त झाली असं इथल्या महात्म्यांनी सांगितलं. म्हणून या असणाऱ्या घाटाचं नाव गोकर गौघाट असं या ठिकाणी आहे. भोले बाबा की जय हो. नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प पद्धतीत पवित्र स्थान आहे. खूप मोठं मैयाच्या किनारी मंदिराचा जीर्णोद्धार होत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. अशा पद्धतीत सर्व या ठिकाणी जीर्णोद्धाराचं काम दोन वर्षापासून चालू आहे. राम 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 अशी फरशी या ठिकाणी बसवल्या जात आहे. नर्मदे हर.
हर. हे टिगरिया, या टिगरियामध्ये सुद्धा राहण्याची व्यवस्था आहे, परंतु सध्या काय आहे, खूप ऊन होत आहे दुपारी, म्हणून संध्याकाळी थोडंसं चालण्याचा प्रयत्न करत आहोत आम्ही. म्हणून आता थोडंसं पुढं चालू आहे. हा रोड आहे, हा जो टिगरियामधून जो रोडने आलोत तो रोड सोडून द्यायचा आणि या बाजूने वळायचं. नाना पा पाच किलोमीटर राहिलेला आहे आणि आवलिया घाटी इथून आठ किलोमीटर राहतो. नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारचा प्रवास आजचा चालू आहे. अजून वेळ आहे, कारण आता दिवस मोठा झालेला आहे म्हणून. नर्मदे हर. तसे मध्ये छोटे छोटे गावं पडतायतच. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नानपा, नानपा हे टिगारियापासून एक पाच किलोमीटर गाव आहे आणि या गाव आता एक किलोमीटर राहिलेलं आहे आणि आवलिया घाट या गावापासून एक तीन किलोमीटर राहतो आहे. तर सानप महाराज आज आवलिया घाटाला जाण्याच्या तयारीत होते, परंतु सूर्य भगवान तर आता या ठिकाणी थोडेसे आपल्या घराकडे वळलेले आहेत आणि ते लवकरच आपला असणारा हे दरवाजा प्रकाशाचा बंद करणार. आणि मग त्यांनी आदेश केला की रात्र झाली की थांबून घ्यायचं. अशा पद्धतीत सानप महाराज आज या असणाऱ्या नानपामध्येच थांबण्याचा प्रयत्न करतील. व्यवस्थित मैया कुठे सोय करते ते पाहूया. नर्मदे हर. देखा सूर्य भगवंताचं दर्शन सुंदर, अतिशय छानपैकी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप आ जाओ.
नानपा पहुंच गए, नानपा.
नानपा पहुंच गए, देखते हैं अभी. नर्मदे हर.
हरिओम भाई का मकान इधर थोड़ा
आता सानप महाराज ग्रुप ही या सूर्य भगवंताप्रमाणे या माईच्या परिक्रमेत शेवटच्या टप्प्यामध्ये चालत आहे. एक साधारणतः या ठिकाणाहून आपल्याला नऊ दहा दिवस सेवा घडेल, तर नंतर माई परिक्रमा या वर्षीची पूर्ण करेल. तिची इच्छा आहे तोपर्यंत पाहूया. ज्यावेळेस माई सांगेल की आता थांबून घ्या, त्यावेळेस थांबूया. नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर, जिंदगी भर नर्मदे हर.
हर हर नर्मदा. तो ग्लूकोज पीने की इच्छा हो रही है यार गुरु, ग्लूकोज है नहीं।
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.